पांढरे केस, चेहऱ्यावर हसू, तरुणालाही लाजवणारा उत्साह, स्टाईल आणि फॅशन रॅम्पवर आत्मविश्वासाने वावरणारे ज्येष्ठ नागरिक. वय हा एक केवळ आकडा आहे हे सिद्ध करत ज्येष्ठ नागरिकांनी रंगीबिरंगी कपडे आणि आत्मविश्वासाच्या पाऊलवाटांवर फॅशन रॅम्प गाजवला. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या मातोश्री देखील पारंपरिक वेशात फॅशन शोमध्ये सहभागी झाल्या होत्या. उन्नती प्रस्तुत श्रावण किंग आणि क्वीन फॅशन शो व महिलांचे प्रदर्शन कोथरूड येथील पुण्याई सभागृहात आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डेस्टिनेशन कोवर्किंगचे डायरेक्टर मंदार देवगावकर, भाजप कोथरूड दक्षिण मंडलचे अध्यक्ष कुलदीप सावळेकर, डॉक्टर संदीप बुटाला हे मान्यवर उपस्थित होते. प्रदर्शनात खाद्यपदार्थ, मसाले, आयुर्वेदिक उत्पादने, दागिने, कपडे, शोभेच्या वस्तू आदींचे स्टॉल्स उभारण्यात आले होते. यावेळी फॅशन शोमध्ये पारंपरिक वेशात सजलेल्या ज्येष्ठ नागरिकांनी भाग घेत आपले कलागुण सादर केले. मंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, महिलांना व्यवसाय आणि नोकरीच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी हा प्रयत्न अत्यंत स्तुत्य आहे. त्याचबरोबर उतारवयात ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा आणि परंपरेचे जतन करणारा फॅशन शो ही संकल्पना अत्यंत सुंदर आहे. अनेक वेळा राजकारणी, उद्योजक आपल्या कुटुंबाला वेळ देऊ शकत नाहीत. अशा उपक्रमांमुळे त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना सहभागी करून घेत त्यांचा उत्साह टिकून ठेवण्याचे काम उन्नती संस्थेने केले आहे, असंही त्यांनी सांगितलं. अमृता देवगावकर म्हणाल्या, महिलांना व्यवसायातून रोजगाराच्या संधी मिळावी यासाठी या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याचबरोबर समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी आणि ज्येष्ठांच्या सुप्त कलागुणांना व्यासपीठ मिळावे यासाठी फॅशन शोचे आयोजन करण्यात आले आहे. संस्थेच्या वतीने अनेक उपक्रम राबवले जात आहेत, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. फॅशन शोचे परीक्षण कुणाल फडके व हर्षदा टिल्लू यांनी केले.
त्याला एकदा स्नॅक्स देऊ. तर ते प्रामुख्याने तेही असंच आहे, शिकवणं, प्रॉडक्ट बनवणं, मग मार्केट करायला शिकवणं, किंबहुना त्यांनी प्रशिक्षण द्यायचं, प्रॉडक्ट करायला लावायचं आणि यांच्यावर आणून द्यायचं मार्केटिंगला. मग ह्या ऑनलाईन तो प्रॉडक्ट हे करणार, लोकांसमोर प्रोजेक्ट करणार. तर उन्नती उत्कर्षीमध उत्कर्षमधल्या उन्नतीने असं ठरवलं की बा आपण एक प्रदर्शन करावं. म्हणजे ऑनलाईनच्या बरोबरीने प्रॉडक्ट बघायला माणसाला मिळाले की ते पटकन सिलेक्ट होतात. तर अजूनही लोकांना ती एक हौस आहे, त्यातलं ऑनलाईन चल जाऊ आपण, काय मिळतं मार्केटमध्ये बघू. आणि त्यामुळे एक प्रयोग म्हणून प्रदर्शन केलं आहे. कल्पना अशी की ते दर दोन महिन्यांनी करावं आणि दरवेळेला नवीन महिलांना स्टॉल द्यावा, कारण स्टॉलचा आपण एक रुपया घेत नाही. वर आपण प्रत्येक स्टॉलवरचं पाचशे रुपयाचं खरेदी करतो आणि अशा सगळ्या स्टॉलवरची खरेदी नंतर आपण गरजू स्त्रियांना वाटतो, काही कार्यकर्त्यांना वाटतो, काही झोपडपट्ट्यांना वाटतो. तर प्रत्येकीच्या स्टॉलवर पाचशे रुपयाच्या विक्रीची हमी आणि स्टॉलचं भाडं नाही, असं असं ते एका अर्थाने मॉड्यूल आपण डेव्हलप केलेलं आहे. मग त्याच्यामध्ये आमच्या अमृताताईंना असं वाटलं की आपण आणखीन काही जोडावं, मग एक गाण्याचा कार्यक्रम जोडला आहे. आणि ही एक नवीन कल्पना आली की पन्नासच्या वरच्या सगळ्या महिलांना का पुरुषांना पण दोघ.